नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कोठे जप केल्यावर किंवा कुठली जपमाळ वापरल्यावर किती लाभ होत होते. मित्रांनो, निजस्थानावर केला जप हा सामान्य लाभ देतो. गोशाळेत केला जप हा शंभर पट लाभ देतो. वनात केला जप हा हजार पट लाभ देतो. पर्वतावर केला जप हा दहा हजार पट लाभ देतो. नदीवर केला जप हा एक लक्ष पट लाभ देतो. मंदिरात जिथे देवतांची प्राणप्रतिष्ठा विधिवत झाली असते तिथे केला गेला जप हा करोडोपट लाभ देतो. प्राणप्रतिष्ठित शिवलिंग एका लिंगाजवळ केला जप अनंतपट लाभ देतो. जगदंब मातेजवळ किंवा शक्तिपीठात केला जप शीघ्र प्रतिशीघ्र लाभ देतो. आपल्या गुरुदेवाजवळ बसून केला जप अनंत कोटी लाभ देतो. केळीचे झाड, बेल व वड, बिल्ववृक्ष यांच्या खाली बसून केला जप हा गोमुखीचा वापर करावा. तसेच खाली जपाला तसेच लाभ देतो. जपमाळ कुठली वापरावी हे आपण जाणून घेणार आहोत. रक्तचंदन माळ. ही रक्तचंदन माळ सर्व देवतांच्या मंत्रजपासाठी उपयुक्त असते. कमळगट्टा माळ ही श्री महालक्ष्मीच्या उच्च सेवेसाठी या माळेचा उपयोग करतात. इतर वेळी ही मंत्र ही माळ श्रीयंत्रावर ठेवल्याने कर्जमुक्ती होऊन आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यास सुरुवात होते. रुद्राक्ष माळ धारण केल्यास सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून संरक्षण होते. तसेच या माळेवर जप केल्याने अधिक पटीने फळ मिळते. हृदयविकाराच्या व्यक्तीने ही माळ गळ्यात धारण केल्यास नक्कीच फायदा होतो. स्फटिकाची माळ शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी धारण करतात. तसेच विशिष्ट विद्याप्राप्ती मंत्र जपासाठी विद्यार्थी या माळेचा वापर करू शकतात. तुळशी माळ व वैजयंती माळ ही भगवान श्री विष्णूंचे सर्व प्रकारचे मंत्र तसेच श्री लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरतात. गोमुखी माळेवर मंत्र जप करताना ती माळ इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गोमीचा गोमुखीचा वापर करावा. जपाची माळ गळ्यात धारण करू नये व गळ्यातील माळ जपासाठी वापरू नये, हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.